अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार प्रकाश आवाडे कडाडले इचलकरंजीच्या मूलभूत प्रश्नांची केली मांडणी राज्य अर्थसंकल्पीय अधिवेशनात वीज पिलास सवलत मिळण्यासाठी ऑनलाईन नोंदणी अर्ज रद्द करा यंत्रमाग धारकांसाठी जाहीर करण्यात आलेली वीज पिलास सवलती मिळावी यंत्रमाग कामगार मंडळ स्थापन करा पंजंगा नदी प्रदूषण पूर नियंत्रण या विषयावर आमदार प्रकाश आवाडे यांनी अभ्यासपूर्ण विस्तृत मांडणी केली पाहूया त्यांनी काय मागणी केली अध्यक्ष महाराज सन्माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावर त्यांचं अभिनंदन करण्याच्यासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्याच्यासाठी मी उभा आहे अध्यक्ष महाराज सन्माननीय राज्यपालांचा अभिभाषण असेल त्यावेळी झालेला आपल्या अर्थसंकल्पाचा उल्लेख असेल किंवा काल अतिरिक्त अर्थसंकल्पाच्या बाबतीत केलेल्या सगळ्या राज्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा अर्थसंकल्प सादर झाला असेल राज्यामध्ये एक उत्स्फूर्त अशा पद्धतीचा अर्थसंकल्पाच्या माध्यमातून स्वागत झालेलं आपल्याला बघायला मिळत वारकऱ्यांच्यासाठी झालेला मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ स्थापनेच्या संबंधीचा निर्णय असेल किंवा प्रत्येक वारीला वीस हजार रुपये अनुदान देण्याच्या संबंधीचा निर्णय असेल अतिशय चांगला अशा पद्धतीचा मेसेज या सगळ्या वारकऱ्यांच्या मध्ये गेलेला आहे ह्या दिंड्या कुठल्या पक्षाच्या नसतात कुठल्या जातीच्या नसतात कुठल्याही वर्गाच्या नसतात ही वारकरी दिंडी ही एकमेव दिंडी अशी आहे की ज्या दिंडीमध्ये सगळे सहभागी होतात सगळेजण दिंडीमध्ये जय जयकार करत जात असतात पंढरीच्या वाटेला भजन करत जात असताना त्यांच्या मनामध्ये एक विठ्ठलाचं दर्शन हे एकमेव ध्येय असतं आणि त्यासाठी म्हणून केलेले हे नियोजन फार महत्त्वाचं आहे त्यासाठी घेतलेली भूमिका फार महत्त्वाची हो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यामध्ये लागू केल्याच्या नंतर महिलांच्यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला महिलांनी त्यांचं स्वागत केलं आणि राज्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये ही योजना राबवण्याच्यासाठी सेहेचाळीस हजार कोटी रुपयेचे तरतूद सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन्ही अर्थमंत्र उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांनी केली त्याबद्दल त्या सगळ्या सगळ्यांचं आम्ही स्वागत करतोय गुलाबी ई रिक्षा असेल त्या निमित्तानं महिलांना त्यांना इम्पॉवरमेंट किंवा त्यांना शक्ती देण्याच्या संबंधीचं काम असेल ही फार मोठ्या प्रमाणामध्ये महिलांनी त्यांचं स्वागत केलं पण दादा एका गोष्टीकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो की महिला छोटे छोटे उद्योग काढायसाठी माविमच्या माध्यमातून महिला औद्योगिक विकास मंडळाच्या माध्यमातून दादा महिला छोटे छोटे उद्योग काढत होत्या त्यावेळी त्यांना सात टक्के व्याजाचा परतावा माविमच्या माध्यमातून या बचत गटाला होत होता तो बंद झालाय माझी विनंती आहे की महिलांना बचत गटाच्या माध्यमातून होत असलेल्या या छोट्या उद्योगाला व्याजाचा परतावा परत चालू करायच्या संबंधीचा निर्णय आपण घ्यावा आणि महिलांच्या या एम्पॉवरमेंटच्या सगळ्या मोठ्या कामामध्ये एक चांगलं अशा पद्धतीचं अतिशय चांगलं त्याला जोड देण्याच्या संबंधीचं काम हवं हो। दादा महिलांच्यासाठी त्यांचा कॅन्सर तपासणीच्या साठी एक अतिशय चांगला निर्णय आपण घेतला आहे पण दादा आणखी एक आपल्याला मी विनंती करू इच्छितोय की या कॅन्सरच्या तपासणी बरोबर महिलांचे गर्भाशय काढायच्या संबंधीचा ऑपरेशनचा उल्लेख महात्मा ज्योतिबा फुले योजनेमध्ये नाही खास करून सगळ्या ठिकाणी हा प्रॉब्लेम प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आपल्याला अनुभवायला मिळतो पण त्याचा उल्लेख नाही त्याचाही उल्लेख त्यात व्हावा अशा पद्धतीची विनंती मी आपल्याला करतो दादा फार मोठ्या प्रमाणात आपण औद्योगिक प्रगतीच्याकडे जायच्या संबंधीची चर्चा करतो आपणही दृष्टीनं या माझा भाऊ या पद्धतीनं आपण प्रशिक्षणाच्यासाठी दहा हजार रुपयेचं अनुदान देण्याचा निर्णय घेतला त्याच्याबरोबरीनं अजूनही या राज्याची प्रगती कुठल्या उद्योगामुळं झाली आहे दादा या राज्याची प्रगती कुठल्या एका उद्योगात झाली असेल तर ते स्केलच्या माध्यमातून झाले आहे लघु आणि मायक्रो इंडस्ट्रीच्या माध्यमातून गावागावात उद्योग जाऊन पोहोचलाय मोठा उद्योग येत असताना त्याला पाहिजे तो इन्फ्रास्ट्रक्चर तो बघतो त्याला मोठी शहरं पाहिजे असतात तिथली जागा त्याला पाहिजे असते पण छोटा उद्योग मायक्रो उद्योग हा गावागावात पोहोचलेला आहे रिकाम्या हाताला काम देण्याचं काम हा छोटा मायक्रो आणि स्मॉल स्केल इंडस्ट्री काम करते त्याला आपण पाच टक्के व्याजाची सवलत मायक्रो आणि स्मॉल स्केल इंडस्ट्रीला देण्याचं काम जर झालं तर या उद्योगातल्या ग्रामीण भागातल्या उद्योगाला फार मोठी मदत देण्याच्या संबंधीचं काम या राज्यकर्त्यांच्याकडून होईल अध्यक्ष महाराज मी मुद्दा म्हणून आपल्याला विनंती करू इच्छित की राज्यामधला सगळ्यात प्रमुख उद्योग आणि स्मॉलस्केल मधला प्रमुख उद्योग यंत्रमाग उद्योग आहे ते ते दादा जरा ऐकायला पाहिजे आता तेच दादा हेच सांगतो आता हे जे ये यंत्रमागाचं मी सांगतोय तो आपल्याशी संबंधित आहे आणि आज आपण निर्णय घ्यायला पाहिजे दादा या यंत्रमागाच्या व्यवसायावर वे मी प्रत्येक अधिवेशनात बोललोय प्रत्येक अधिवेशनात या यंत्रमाग व्यवसायाकडे शासनाच होणार दुर्लक्ष लक्ष द्यायला पाहिजे याची विनंती करून सांगितले पण उपयोग झाला नाही आपण मार्ग काढायला मागच्या अडीच वर्षाच्या पूर्वी तुम्ही ह्याच्यामध्ये शब्द दिला होता विधानसभेमध्ये पंच्याहत्तर नवे पैसे सत्तावीस हॉस्पोरच्या वरच्या यंत्रमागाला विजय मध्ये सवलत देऊ त्याच्यानंतर सन्माननीय आपण उपमुख्यमंत्री म्हणून परत आणि वस्त्रोद्योग मंत्री म्हणून आदरणीय नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी सत्तावीस हॉस्पोरच्या आतल्या उद्योगाला एक रुपये प्रति युनिट विजेमध्ये आणि सत्तावीस हॉस्पोरच्या वरच्या उद्योगाला पंच्याहत्तर पैसे प्रति युनिट विजेमध्ये सवलत देण्याचा निर्णय जाहीर केला अध्यक्ष महाराज याच्यानंतर सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री इचलकरंजी मध्ये इचलकरंजीला लागून कोरेची म्हणून त्या गावात आले होते आम्ही तिथे त्यांना ही आठवण करून दिली त्या व्यासपीठावर आठ मार्च मागच्या आठ मार्चला सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी एक तारखेपासून एक मार्च पासन राज्यामध्ये एक रुपये सत्तावीस वाजपोरच्या आत आणि सत्तावीस वाजपोरच्या वरच्या लोकांना पंच्याहत्तर पहिले पैशाची सवलत की एक मार्च पासून राज्यात लागू होईल म्हणून सांगितली ती जाहीर झाली दादा एका साध्या विषयामुळं ती लागू होत नाही काय साधा विषय टेक्स्टाईल विभागानं जो जे आर काढला त्याच्यामध्ये एक फॉर्म भरून द्यायला पाहिजे जो वीज मंडळानं काही कोणीही त्याच्या त्या फॉर्म जो गांभीर्यानं न बघता तो फॉर्म कुठल्या तर सुपीक डोक्यात तो फॉर्म आलाय आणि तो कोणीही राज्यातला उद्योजक भरून देत नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे दादा कॅन्सल करा ना ते कशासाठी पाहिजे फॉर्म जी योजना लागू होत नाही अशा पद्धतीच्या अडचणीत तयार होणारे एखादा विषय असेल तर तो, तो रद्द करायला पाहिजे ठामपणानं रद्द करायला पाहिजे मागचा पुढचा विचार न करता सन्माननीय मुख्यमंत्री सांगतात आपण सांगता, सांगता। वस्त्रोद्योग मंत्री सांगत आहेत आणि ते लागू होऊ नये म्हणून किचकट फॉर्म तयार करून ठेवायचा आणि राज्यामधले चांगल्या योजनेचं चा वाटोळ करायचं हे काम चालू आहे तो फॉर्म रद्द करा अशी माझी आपल्याला विनंती आहे आणि ती योजना कशासाठी फॉर्म आहे विचारलं तर सांगतायत साधे लूम किती आहे आणि शटरलेस लूम किती आहे सत्तावीस हॉस्फोर्टचे किती आहे आतले किती आहेत एम एस सी बी कडे आहे सगळी जंत्री एम एस सी बी कडे सगळा याचा अहवाल आहे एम एस सी बी वीज दराची सवलत असताना किंवा वीज देत असताना हे सगळं बघूनच देत आहे त्यासाठी आपल्याला विनंती आहे की तो फॉर्म रद्द करावा दादा फार मोठा व्यवसाय फार अडचणीतला या व्यवसायातल्या कामगारांच्या साठी यंत्रमाग कामगार कल्याण मंडळ स्थापावो म्हणून आम्ही विनंती केली होती ती विनंती वळसे पाटील कामगार मंत्री होते हसन मुश्रीफ कामगार मंत्री होते आता सुरेशराव खाडे कामगार मंत्री आहेत या सगळ्यांच्याकडे आमची करून झाली त्या बसल्या त्यांनी अहवाल दिला दादा एक रुपया शासनावर बोजा न येता जस बांधकाम कामगारांचं आहे तसं सुतावर एक रुपये घ्या प्रति किलो आणि तो फंड तयार करा आणि त्यात यंत्रमाग कामगारांचं कल्याण मंडळ चालवा ही मागणी आम्ही केली आहे का मंजूर होत नाही शासनाला पैसे घालायचे नाहीत फक्त मंजुरी द्यायची यंत्रमाग कामगार मंडळाला हे करण्याची आवश्यकता आहे ते, ते करावं अशी माझी आपल्याला विनंती आहे फार मोठा यंत्रमागाच्या अडचणीचा विषय आहे नामदार दादासाहेब भुसे साहेबांच्या अध्यक्षतेखाली या सभागृहाच्या विनंतीवरून सभागृहात झालेल्या चर्चेवरून सन्माननीय वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत दादाने कमिटी नेमली सहा आमदारांनी ने एक अधिकारी अशी सात लोकांची कमिटी आहे आम्ही सगळ्यांनी त्याचा अभ्यास केला प्रत्येक क्षेत्रातल्या सगळ्या सगळ्यांशी बोललो त्यांना एकत्रित केलं नामदार दादासाहेब भुसे साहेबांनी वेळ दिला सगळ्यांच्याकडून अहवाल घेतला त्या कमिटीचा आपल्याकडे आम्ही अहवाल दिला तो अहवाल का दावा लागू होत नाही हा तो अहवाल आहे आम्ही आपल्याला स्वतः सन्माननीय मुख्यमंत्री आणि सन्माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सन्माननीय वस्त्रोद्योग मंत्राला आम्ही सगळ्या कमिटीला दिला ह्याची अंमलबजावणी का होत नाही स्वीकारला नाही लगेच स्वीकारलं म्हणून जाहीर करा यात ज्या अडचणी आहेत त्या सगळ्या सोडवलं एवढं म्हटलं तरी आमच्या यंत्रमागाच्या आजच्या अडचणी संपतात दादा वस्त्रोद्योगात दोन घटक वेगळे करा वस्त्रोद्योग मोठा आहे त्याच्या आणि यंत्रमागाची सांगड घालू नका यंत्रमाग उद्योग स्वतंत्र आहे राज्यामधला सगळ्यात मोठा उद्योग जर कुठला असेल शेती खालोखाल तर यंत्रमाग आहे आज सुद्धा पस्तीस चाळीस लाख यंत्रमाग कामगार आणि या उद्योगावर बाकीचा कामगार अवलंबून आहे या सगळ्या सगळ्याला बेरोजगार करू नका यांची काळजी घ्या त्यांच्यासाठी लागेल ते करायच्या संबंधीचा प्रयत्न करा दादा फार मोठा अशा पद्धतीच्या अपेक्षा या उद्योगातल्या लोकांची आहे आपण त्यांना न्याय द्याल अशा पद्धतीची अपेक्षा आमची सगळ्यांची आहे दादा आपण काही निर्णय घेतले आम्ही अभिनंदन करतो शासनाच सा। आपलं कारण पूर नियंत्रण करायच्यासाठी कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातल्या पुराचं पाणी हे दुष्काळग्रस्त भागात देण्याच्यासाठी जी योजना तीन हजार दोनशे कोटीची वर्ल्ड बँकेच्या मदतीनं आपण करायचा निर्णय घेतला त्याचं मनपूर्वक स्वागत करतो आणि ते लवकर राबवा पुराची कटकट कायमची सांगली कोल्हापूर जिल्ह्यात घालवा अशा पद्धतीची विनंती करतोय दादा आणखी एक विनंती आहे या उद्योगातल्या वस्त्रोद्योग उद्योगातलं प्रदूषण हा एक कळीचा मुद्दा आहे ते प्रदूषण मुक्त नदी व्हावी याच्यासाठी वस्त्रोद्योगातला ह्या पोल्युशनवर कंट्रोल करायसाठी जडेलडी करायसाठी एक चांगली एक सुरत मधल्या चांगल्या संस्थेचं चा प्रेझेंटेशन सन्माननीय राज्याच्या सचिवांनी स्वीकारलं बघितलं ते मान्य केलंय सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा ते मिनिट मान्य केले उद्योग विभाग वस्त्रोद्योग विभाग आणि प्रदूषण विभाग या तीन विभागाने मिळून पाचशे एकतीस कोटीचा तो बोजा उचलायचा निर्णय झालाय दादा तो निर्णय व्हावा आणि प्रदूषण मुक्त अशा पद्धतीचं पंच करायला मदत करावी एवढी विनंती करतोय दादा फार महत्वाचे निर्णय आपण घ्यायला लागलाय राज्य सरकार घ्यायला लागले अशा वेळी स्केल आणि मायक्रो युनिटला मदत करायच्या संबंधीचा आग्रह आहे दादा माझा महाराष्ट्र डोक्यावर घेऊन नाचल्याशिवाय राहणार नाही महाराष्ट्रातले युवक सा सारखे विरोधक टीका करतात काय करणार त्यांच्यासाठी केवळ पाच टक्के त्यांना अनुदान द्या एस एस आय लाल स्केल ला आणि मायक्रो इंडस्ट्रीला दादा राज्यातला तरुण खुश होऊन अतिशय जोरदारपणान औद्योगिक प्रगतीला हातभार लावल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीची अवस्था राज्यामध्ये सगळीकडं आहे औद्योगिक प्रगती सगळीकडे व्हायला लागली कोण काय म्हणताय याच्यापेक्षा सद्यस्थिती महाराष्ट्राची गोडदौड अतिशय जोरात आहे अतिशय जोरात आहे ती जोरात व्हावी याच्यासाठी म्हणून सन्माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे उप, उप ज्या पद्धतीनं बजेट आलंय ते बघितल्यानंतर निश्चितपणानं परत एकदा राज्यामध्ये दादा तुम्हीच सत्तेवर येणार आहात अशा पद्धतीचं चित्र सगळ्या राज्यामध्ये आता निर्माण व्हायला लागले त्याला गती द्या त्यासाठी काही हे प्रश्न सोडवा मी सांगालो हे प्रश्न युवकांचे प्रश्न आहेत उद्योगातले प्रश्न आहेत छोट्या छोट्या उद्योगाला मदत करा मोठ्या उद्योगपतीचं काय तटत नाही तो कसाही अप्रोच होतो पण लहान माणूस जरा मंत्रालयात यायची भीती वाटते त्या उद्योजकाचं काय त्याला कोण वाणी आहे त्याला वाणी आहे हे दाखवून द्या आणि परत एकदा ताकदीनं राज्यपुढ घेऊन जाऊया आणि या देशात विकसित भारतची संकल्पना खऱ्या अर्थानं मूर्त स्वरूपात आणण्यासाठी महाराष्ट्र सर्वाधिक वेगानं पुढे आहे हे सिद्ध करा एवढी अपेक्षा करतोय शुभेच्छा देतो आणि थांबतो महानकरी न्यूज साठी सुभाष भस्मे इचलकरांची ताज्या बातम्यांसाठी महानकरीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा